आज आषाढी एकादशीचं औचित्य साधून विठ्ठलाच्या भेटीला दत्त आणि तो इतक्या भव्य रूपात गेला की अडीच ते तीन हजार भाविकांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला. या पद्धतीने आजचा तो कार्यक्रम खूप अपूर्व सोहळा नांदेडकरांच्या आणि माझ्याही कायमच्या स्मरणात राहण्यासारखा अविस्मरणीय झाला.
शुभेच्छा द्या आषाढी एकादशीच्या. आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा द्या, शुभेच्छा.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व नांदेडकरांना तसंच तमाम सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
मी अ, तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो की तुम्ही अतिशय सुंदर टायटल दिलेलं होतं की विठ्ठलाच्या भेटीला दत्त, हे जे तुम्ही दिलात आणि ते खरोखर बाबांची इच्छा तीच होती आणि बाबांच्या संकल्पनेनुसार आणि आमचे शेखर लांडगे यांच्या नेतृत्वाच्या खाली अतिशय सुंदर पद्धतीने अडीच हजार जवळपास महिला, तर भूतो न भविष्यती नांदेडमध्ये कधी हे निघणार नाही अशी मोठी भव्य शोभायात्रा निघाली आणि शेखरजी लांडगे यांनी अतिशय त्याच्यामध्ये विनम्र त्यांचं मी हे करतो की खूप मेहनत घेतली बाबांच्या आशीर्वादाने आणि पोलीस प्रशासनाचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं. आणि उद्या आपण सगळेजण आवर्जून या, कारण उद्या होळी आहे आणि फुलांची होळी, पाचशे क्विंटल फुलांची होळी उद्या होणार आहे आणि हे बघायसारखं नयनरम्य दृश्य आहे. अतिशय भाविक अ, भक्तीने हे तुम्हाला पाहायला मिळेल आणि अभूतपूर्व अशी होळी ही उद्या आपण बघणार आहात. धन्यवाद.